आबा, हे एवढी पात लावू आणि ती मागचं गोळा करू.
हो. बर.
पुन्हा पावसाचं आधी.
पाण्यातलं पाण्यातलं.
हा, पाण्यातलं ते गोळा करू.
ए उभार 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 उभार. ए म्हातारे, त्या बारीस आपले पैसे पाहिजे नीट सांगतोय.
अहो, सोयाबीन तर काढू दे.
ते मला काय सांगायचं नाही, ती सोयाबीन काढणार तर चुलीची गाळ जाऊ दे.
अहो मालक, पाण्यातलं कसं तर बाहेर काढता हो.
ए उभायच रे बोललो.
पाण्यातलं काढून मग काय असेल ते करू की.
तुला दोनदा तीनदा सांगितलं मी पैसे दे पैसे दे म्हणून. म्हाताऱ्या, मी तुझ्याकडे बघून गप्पा.
बर बर.
ह्या बारी सोयाबीन गेलं ना, माझे पैसे मला पोच पाहिजे.
पाण्यातून तर काढू दे.
अरे ते पाण्यातून तर घाल तर चुलीत तर घाल, मला ह्या बारीच पैसे पाहिजे. ए, चल रे गाडी चालू कर.
देतो देतो, एवढं हे झालं देतो.
हा बघ चल.
हेच माणूस दिसला पैसे काढायला. सोयाबीन तर पाण्यात आणि कसं त्याचं पैसे द्यायचं? ते काढणं तर देणं तर ठेव.
अहो आबा,
तुझी कशी आई घाला तशी घाल, मला ते पाण्यातलं काढणं तर ठेव.
अहो आबा, पण मी मुद्दाम. आबा, झालं की बघायलाच नव.
आता ते किती एकरातलं खळा आहे?
ही मोप 2 एकरातलं खळायला का, पण बघायलाच की किती झालंय. 2 पिशव्या सुद्धा झालं नाही. काढायला 6,000 एका पिशवीला. कसं दिवाळी करायची बघा.
तुझ्या एवढंच माझं बी झालं रे, तुझी कथा ती माझीच कथा आहे.
होय, काय कसं होईल तसं होईल बाबा.
हम्म.
ए आण पिशवी. हा.
ए उभा, ए उभा कर. इकडे इकडे इकडे. काय तुम्ही इकडे कुठून आलाय?
आडतीहून आलो मालक हो.
हो का आणलायस? हो
कपड्याची मालक लेकरं.
पट्टी कुठं आहे?
पट्टी थोडी झाली हो. काय नाही हो.
हा बाई काय लावलं उगे?
मालक, अहो, ती पट्टी अहो तुम्हाला येतो संध्याकाळी.
आणि हे काय? थांब म्हणतो मी, थांब म्हणतो ना तुला, उगा बस. बघू दे की मला कोण बोलतो का? थांब,
मालक संध्याकाळी.
हे तुझी पट्टी. बाकीचा हिशोब संध्याकाळी येऊन बंगल्यावर काढायचा आहे.
अहो, नाही मालक, लेकराला कपडे घ्या दिवाळी.
माझ्याकडून कर्ज काढून तुला कोण पेर म्हणलं होतं का? मी आलतो का घराला तुझ्या? मला हे बघ, पैसे एवढे आहेत, 10,000 रुपये आहेत ना, बाकीचा हिशोब काढायचा आहे.
नाही मालक,
संध्याकाळी बंगल्यावर यायचं. चालतोय हा.
मालक
अरे ए अरे सर रे बालक मालक काय लावलं?
मग मालक पाय पडतो मालक, पाया पडतो.
संध्याकाळी ये बंगल्यावर, तुझा हिशोब काढतो आणि माझे जेवढे पैसे आहेत तेवढे द्यायला पाहिजे संध्याकाळपर्यंत.
द्याव मालक थोडं लेकरा देत मालक देतो, लेकराचे कपड्या पुरतं तर द्या,
मी काय घरला आणलो होतो तुझ्या कर्ज काढून सोयाबीन पेर म्हणून, तू आलताच माझ्या घरला.
लेकराचे कपडे घ्या पुरतं तर द्यावं साहेब, पाया पडतो साहेब तुमच्या.
ए अरे बघ सर,
दिवाळीची खरेदी हे झाले हे ते.
ऐका की ऐका.
मिळाले पैसे सर, या.
आलो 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 आलो. आपलं काय पगार आहे, बोनस आहे, दिवाळी एकदम आपली जोरात आहे. चला आलो.
कशी करू दिवाळी देवा तूच आता सांग, कशी करू दिवाळी देवा तूच आता सांग. मदतीचं आश्वासन देऊन दिली पुन्हा टांग, मदतीचं आश्वासन देऊन दिली पुन्हा टांग. खेळून आकड्यांचा खेळ तुम्ही, खेळून आकड्यांचा खेळ तुम्ही, गाव बोभाटा केला. मारून नेणार तुम्ही वेळ, इथं बळीराजा नुसती वाट बघून मेला. मारून नेणार तुम्ही वेळ, इथं बळीराजा मात्र नुसती वाट बघून मेला. बांधा बांधावर येऊन मंत्री बघा गेले, बांधा बांधावर येऊन मंत्री बघा गेले. कागदावरचे पंचनामे आठवणीत जमा झाले, कागदावरचे पंचनामे आठवणीत जमा झाले. आम्हाला नको तुमची मदत, आम्हाला नको तुमची मदत, नको त्या योजनेत नाव. तुम्ही फक्त एवढंच करा सरकार मायबाप, तुम्ही फक्त एवढंच करा, आमच्या पिकाला द्या योग्य भाव. सरकार मायबाप तुम्ही फक्त एवढंच करा, आमच्या पिकाला द्या योग्य भाव. जिंदगीचा आमच्या करून लाडू चिवडा, तुमच्या आश्वासनाचं पेटू द्या गुराळ. जिंदगीच्या आमच्या करून लाडू चिवडा, जिंदगीचा आमच्या करून लाडू चिवडा, तुमच्या आश्वासनाचं पेटू द्या गुराळ. कष्ट आम्ही करतो म्हणून आमच्या स्वप्नांचा केलाय तुम्ही फराळ. कष्ट आम्ही करतो म्हणून आमच्या स्वप्नांचा केलाय तुम्ही फराळ. फटाके वाजतील सुट्ट्या मिळतील, फटाके वाजतील सुट्ट्या मिळतील, मिळणार खचून बोनस.
उन्हातानात राबणाऱ्या बळीराजाला फक्त जगण्याचा द्या एकदा चानस. उन्हातानात राबणाऱ्या बळीराजाला फक्त जगण्याचा एकदा द्या चानस. हात जोडून सांगतो साहेब, हात जोडून सांगतो साहेब, करू नका आमचा छळ. बाकी काही नको आम्हाला, फक्त जगण्यासाठी द्या बळ. बाकी काही नको आम्हाला, फक्त जगण्यासाठी द्या बळ.